नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघूया, इथे अद्वैत कलाला म्हणत असतो की जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी निर्माण केल्यास. माझ्या आयुष्यामध्ये तू फक्त मला त्रास द्यायलाच आलेली आहेस. तू मला आणि माझ्या घरच्या लोकांना त्रास देत असतेस. माझ्या घरच्या लोकांच्या भावनांशी खेळतेस तू. तुला कळतंय का? सगळ्यांबरोबर चांगलं वागायचं नाटक करायचं आणि मग घर सोडून जायचं. त्यांच्या भावनांशी खेळतेस तू. तेव्हा इथे कला म्हणत असते, चांदेकर किती मनकवडा आहेस रे तू. मला जे बोलायचं आहे ते सगळं तू बोलतोयस. भावनांशी खेळणं म्हणजे काय वाटतं रे तुला? समुद्राच्या किनारी छान असा वाळूचा किल्ला बनवायचा आणि असा डोलारा सजवायचा आणि मग काय करायचं, वाट बघत बसायचं कधी एकदा लाट येते आणि हा डोलारा कोसळतोय ते, बरोबर की नाही? तसा आहेस तू, भावना शून्य. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो, ही मोठमोठी वाक्य बोललं म्हणजे सगळं तुझं बरोबर असं होत नाही, तुला कळलं ना? खरे मी आत्ताच तुला सांगतोय, तुझ्या या वागण्यामुळे माझ्या घरच्यांना आणि मला जो काही त्रास होतोय ना तो मी सहन करू शकत नाही. तुझ्यामुळे जर माझ्या घरच्या लोकांना काही त्रास झाला, चांदेकर हे खूप मोठं प्रस्थ आहे आणि जर चांदेकरांच्या इज्जतीला थोडा जरी धक्का लागला ना तरीसुद्धा मी कधीच तुला माफ करू शकणार नाही आहे. मी आत्ताच तुला सांगतोय. तेव्हा आताच्या आता गाडीमध्ये बस आणि घरी चल. तेव्हा कला म्हणत असते, चांदेकरांच्या इज्जतीची मला सुद्धा काळजी आहे, कळलं ना? पण म्हणून मी माझं आयुष्य तिथे असं काढू शकणार नाही आहे चांदेकरांच्या इज्जतीसाठी. तेव्हा मी एकदा सांगितलं ना, मी घरी येणार नाही म्हणजे नाही, मला तुझ्याबरोबर आता यायचंच नाही आहे असं कला म्हणते आणि त्याच्याकडे पाठ फिरवते. तेवढ्यातच इथे आता अद्वैतला काय बोलावं काही कळत नसतं. तेव्हा सोहमचा फोन येतो. तेव्हा इथे अद्वैत विचारतो की सोहम, आबांची तब्येत कशी आहे आता? तेव्हा सोहम म्हणत असतो की आबांची तब्येत अजून बरी नाही आहे. तेव्हा अद्वैत आयडिया करतो आणि फोन स्पीकरवरती टाकतो. तेव्हा इथे सोहम म्हणत असतो की आबा सतत माझी घरची लक्ष्मी गेली, माझी घरची लक्ष्मी गेली असं म्हणतायत. दादा तू एक काम कर, वहिनीला लवकरात लवकर शोधून घरी घेऊन ये. तेव्हा इथे कलाच्या लक्षात येतं की आबांची तब्येत बिघडलेली आहे. तेव्हा कला काही न बोलता आता सरळ गाडीमध्ये जाऊन बसते. तेव्हा इथे अद्वैत म्हणतो की सोहम, तू आबांना सांग मी खरेला घरी घेऊन येतोय, खरे सापडली. तेव्हा इथे आता सोहमला सुद्धा खूप जास्त आनंद होतो. तो म्हणतो काय वहिनी सापडली? आणि इथे सोहम आता आबांना सांगत असतो की आबा वहिनी सापडली आणि दादा तिला घरी घेऊन येतोय. तेव्हा इथे आबांना खूप जास्त आनंद होतो. मात्र इथे आता रोहिणी, नैना, राहुल आणि सरोज या लोकांना लगेचच राग येत असतो. तर इथे रजनीला खूपच जास्त आनंद झालेला असतो. आबा म्हणत असतात की रजनी एक काम कर, बाप्पासमोर इथे आता साखर ठेव आणि आपल्या अंबाबाईच्या समोर एकशे एक रुपया ठेव. मला असं वाटलं सणासुदीच्या दिवशी अंबाबाई आपल्यावरती नाराज झाली की काय, कारण घरची लक्ष्मी घरातून बाहेर पडली होती. हा खूपच जास्त अशुभ संकेत होता, म्हणून मला भीती वाटत होती. पण आता माझ्या घरची लक्ष्मी परत येते, अंबाबाईचा आशीर्वाद आपल्या घरावरती आहे हे मला कळतंय. आता तुझा आणि देवी आईसमोर आता एकशे एक रुपया आणि बाप्पासमोर साखर ठेव असं आता इथे आबांनी रजनीला सांगितलेलं असतं. तेव्हा रजनीसुद्धा लगेचच जाते तर इथे अद्वैत आता गाडीतून कलाला घरी घेऊन येत असतो, पण इथे कला मात्र त्याच्या तोंडाकडे सुद्धा बघायला तयार नसते, कारण तिला अद्वैतचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर इथे संगी आता अद्वैतला काळजीपोटी फोन करते विचारायला की कला सापडली आहे का. तेव्हा इथे संगी म्हणते, जावई बापू माफ करा, पण कला सापडली आहे का? मी तुम्हाला पुन्हा फोन केला कारण मला काळजी वाटत होती. तेव्हा अद्वैत म्हणतो, हो सापडली आहे, माझ्याबरोबरच आहे. तेव्हा इथे कला म्हणत असते की आई बोल. तेव्हा संगी म्हणते, अगं कले कुठे गेली होतीस तू? किती आमच्या जीवाला घोर लागला होता तुला माहिती आहे का? अगं तू जर अशी निघून गेलीस तर आमच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट होईल, तुला कळतंय का? तेव्हा इथे कला आता गप्पच बसते. तेव्हा इथे काका म्हणत असतात, संग्या अगं गप्प बस ना, तिला पण बोलू दे ना, ती अशी घर सोडून जाणार आहे का? तिच्या मनात नक्कीच काहीतरी चालू आहे. काय झालं बाळा, काय तुझ्या मनामध्ये त्रास आहे ते तरी सांग ना. तेव्हा इथे अद्वैत म्हणतो, खरे तुझे बाबा बोलताय तुझ्याबरोबर, त्यांना तरी सांग, म्हणजे मला तरी कळेल की तू घर सोडून का गेली होतीस ते. नाही नाही, हिलाही ना चांगलं जरा सांगायलाच पाहिजे, स्वतःला खूप अतिशहाणी समजते ना, हिला जरा शहाणपणा शिकवायला पाहिजे. हिच्या घर सोडून जाण्यामुळे सगळ्या लोकांना किती त्रास होतो ना, या गोष्टीचाही विचारच करत नाही. आता सुद्धा सगळ्या लोकांना त्रास झालाय फक्त हिच्यामुळे. तेव्हा इथे आता संगी म्हणत असते की जावई बापू अगदी बरोबर बोलतायत कले. तेव्हा इथे आता अद्वैत म्हणत असतो, बघितलंच खरे, तुझी आईसुद्धा माझीच बाजू घेते. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो, हिला कुणाचाही विचार करता येत नाही, ना घराचा ना घरातल्या माणसांचा, फक्त स्वतःचं चालवते आणि कुणालाही न सांगता अशी घर सोडून जाते. मागच्या वेळेला सुद्धा मंगळागौरीच्या दिवशी अशी अचानक निघून गेली होती, आबांची तब्येत बिघडली होती आणि आता सुद्धा तेच झालं. हे हिचं वागणं झालं का? तेव्हा इथे आता कलाला खूपच जास्त चीड आलेली असते, पण ती म्हणते की आई मला आता कुणाशीच बोलायची इच्छा नाही आहे, मी तुझ्याशी नंतर बोलते. तेव्हा इथे संगी म्हणते, बरं बाळा ठीक आहे, आणि ती फोन ठेवून देते. तेव्हा इथे आता फोन ठेवल्यानंतर इथे काका म्हणत असतात की आपल्या कलेचं नक्कीच काहीतरी बिनसलं आहे, तिच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतील, पण तिच्याशी आता नको बोलायला, पण नंतर आपण नक्कीच बोलू. तेव्हा इथे कला मात्र आता तोंड फिरवून बसते, कारण तिला अद्वैतचा चेहरा बघायचा नसतो, तिला खूप जास्त राग आलेला असतो, कारण तो तिच्याबरोबर खोटं वागलेला असतो, तिच्या भावनांशी खेळलेला असतो. तर इथे सरोज म्हणत असते की ह्या मुलीचं आता नेहमीचं झालंय, सगळेजण तिला डोक्यावरती बसवतात म्हणून काही सगळ्यांना त्रास देत सुटेल का? आता येऊ दे घरी, चांगला जाब विचारते तिला. तर इथे अद्वैत घरी येतो आणि त्याच्या मागून आता कलासुद्धा आलेली असते. त्यानंतर इथे आता कलाला बघितल्यानंतर सरोजला खूप जास्त राग येतो. तर इथे सरोज तिच्याजवळ जाते आणि म्हणते, काय गं तू स्वतःला खूप शहाणी समजतेस का? सगळ्यांना त्रास द्यायला तुला खूप जास्त आवडतं का? तेव्हा इथे सरोज आता कलाचा हात पकडून तिला ओढत ताणत आता आबांच्या पायाजवळ टाकते. तेव्हा इथे आता सरोज म्हणत असते की तुला कुणाची काळजी करता येत नाही का? तुला माहिती आहे तुझ्या घर सोडून जाण्याने आबांना किती त्रास होईल, तू त्यांच्यासुद्धा वयाचा आणि त्यांच्या तब्येतीचा मान नाही ठेवलास. अगं जे लोकं तुला इज्जत करतात, डोक्यावरती घेतात, त्यांची तरी इज्जत कर. म्हणजे तुमच्या आईवडिलांनी तर तुम्हाला हे शिकवलेलंच नाही आहे, तुमच्या घरात काय चालतं ते आम्हाला बरोबर माहिती आहे. श्रीमंत मुलं पटवायची, त्यांच्याबरोबर लग्न करायचं आणि त्यांच्या घरामध्ये घुसायचं, एवढंच तर शिकवले तुम्हाला. तेव्हा इथे आता सरोज म्हणत असते की आतासुद्धा तू घर सोडून का गेलीस? जे काही कारण असेल ते तुला बोलता येत नाही का? या घरामध्ये सगळे लोक तुला डोक्यावरती बसवतात ना, म्हणून फार शेफारली आहेस तू. तेव्हा इथे श्रीकाकासुद्धा म्हणतात अगदी बरोबर, हिची आहे ना हिची लायकी हिला दाखवून द्यायला पाहिजे. घर सोडून गेल्यानंतर काय अवस्था झाली होती आपल्या सगळ्यांची माहिती आहे ना. तेव्हा सरोज म्हणत असते तुला आता प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, का गेली होतीस घरातून, काय कारण होतं एवढं? तुझ्यामुळे जर आबांना आता काही झालं असतं ना तर मी कधीच तुला माफ केलं नसतं, कळतंय ना तुला? तेव्हा इथे आता सगळेजण आता कलालाच बोलत असतात. कलाची बाजू ना कोणी ऐकून घेत ना कोणी समजून घेत ना तिला विचारत की नक्की असं काय झालं होतं. तेव्हा इथे आता रोहिणी म्हणत असते की बघितलं ना तुम्ही सगळ्यांनी, म्हणून मी हिला बोलत असते आणि आता हिचं घर सोडून जाणं आपल्याला किती महागात पडलं असतं. डॅडची तब्येत किती बिघडली होती, मागच्या वेळेला हिच्यामुळे किती ड्रामा झाला होता, तरीसुद्धा तिने हीच चुकी केली. तेव्हा कला म्हणत असते की आबा मला माफ करा, माझ्यामुळे तुमची तब्येत बिघडली, मागच्या वेळेला तुम्हाला माझ्यामुळेच त्रास झाला होता, या वेळेला सुद्धा मी हा विचार करायला हवा होता, मी न सांगता तुम्हाला गेले, प्लीज मला माफ करा. तेव्हा इथे आता अद्वैत म्हणत असतो की मी हिची सतत बाजू घेतो पण ह्या वेळेला नाही, वेळेला खरे चुकलेली आहे असं आता अद्वैत म्हणतो. तर इथे आता आबांना कुणाशीही काही बोलायचं नसतं. आबा इथे कलाला उठवतात आणि सगळ्यांना म्हणतात की बरं आता मला बरं वाटतंय, तुम्ही सगळेजण आपापल्या रूममध्ये जा, मला कलाबरोबर बोलायचं आहे. तेव्हा इथे सरोज म्हणत असते की आबा ह्या मुलीमुळे तुमची तब्येत बिघडली आणि तरीसुद्धा तुम्हाला हिच्याबरोबरच बोलायचं आहे. तेव्हा आबा म्हणतात सांगितलं ना तुम्ही सगळेजण आपापल्या रूममध्ये जा, आता मला प्रश्न उत्तरं काही नको आहेत, तुम्ही सगळेजण जा आपापल्या रूममध्ये, मला कलाबरोबर बोलायचं आहे एकट्यात. तेव्हा इथे आता सरोजला खूप राग येतो. तरीसुद्धा आता आबांनी सांगितल्यानंतर तिथे कुणीही थांबत नाही, जो तो सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा इथे आबाला आता एकट्यात कलाजवळ बोलायचं असतं, कारण कला कधीही बेजबाबदारपणाने वागत नाही, आबांना माहिती असतं नक्कीच काहीतरी असं घडलं असेल तेव्हा तिला एवढा मोठा निर्णय घ्यावा लागला असेल किंवा तिची इच्छा झाली असेल. तेव्हा आबा म्हणतात की कला ये इथे बस, काय झालं होतं, तू का घर सोडून गेलीस ते सांग बरं मला. तेव्हा कला अद्वैतने लिहिलेली चिठ्ठी आता आबांना दाखवते. आबा ती चिठ्ठी वाचतात आणि त्यांना खूप जास्त राग येतो. तेव्हा आबा म्हणतात की आत्ताच्या आत्ता मी त्याला जाब विचारतो आणि ते उभे राहतात आणि अद्वैत अशी हाक मारतात. तेव्हा कला म्हणत असते की आबा नका तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ आणि त्याला पण तुम्ही काही नका विचारू. तेव्हा इथे आबा म्हणत असतात पण अद्वैत तुझ्याबरोबर असा कसा वागू शकतो, तू त्याची बायको आहेस. तेव्हा कला म्हणत असते की आबा मला सुद्धा असंच वाटत होतं की आता चांदेकर माझ्याबरोबर चांगला वागायला लागलाय. आम्ही पहिले भांडायचो एकमेकांशी, खूप जास्त भांडायचो, बोलायचो, पण तेव्हा निदान आमच्या नात्यामध्ये खरेपणा तरी होता. पण आता तो माझी जवळजवळ फसवणूक करतोय, माझ्या भावनांशी खेळतोय ते, आणि मला हे सहन नाही झालं आबा. तेव्हा इथे कला म्हणत असते की मी या घरामध्ये का राहते ना आबा हेच मला कळत नाही. म्हणजे हे सगळे माझे सासू सासरे आहेत तरीसुद्धा मी सगळ्यांना रजनी मॅडम, सरोज मॅडम.
रोहिणी मॅडम, श्रीकांत सर सगळ्यांना मी अशी हाक मारत असते, कारण एवढी आपुलकीच अजून निर्माण झालेली नाही आहे की मी यांना नात्याने हाकसुद्धा मारेन. तेव्हा इथे कला म्हणत असते की आबा मी खरं सांगते, मी आज घरी येणारच नव्हते, मला यायचंच नव्हतं पुन्हा इथे. पण मग मला कळलं की तुमची तब्येत बिघडली आणि म्हणून मला इथे यावं लागलं, नाहीतर एवढी मोठी फसवणूक झाल्यानंतर मला इथे येऊन चांदेकरचं तोंडसुद्धा बघायची इच्छा नव्हती. आबा तुम्हीच सांगा ना, मी या घरामध्ये कुठल्या अधिकाराने राहते? सरोज मॅडमला मी आधीपासूनच पसंत नव्हते, अद्वैतबरोबर तरीसुद्धा लग्न झालं होतं म्हणून मी ॲडजस्ट करत होते, पण आता तो सुद्धा माझी फसवणूक करतोय. तेव्हा आबा म्हणत असतात की कला तू आताच्या आता अद्वैतला बोलव, मला तुमच्या दोघांजवळ बोलायचं आहे. तेव्हा कला म्हणते नाही आबा, तुम्ही आता त्याला काही नका बोलू. आणि इथे आबा म्हणतात तू मला का नाही सांगितलं असे सगळं? तेव्हा कला म्हणते मी तुमच्याजवळ येऊन सतत कंप्लेंट करते असं तुम्हाला वाटायला नको म्हणून मी निघून गेले होते. आणि आता अद्वैतला सुद्धा तुम्ही काहीच बोलू नका, तुम्हीच म्हणाला होतात ना की ही लढाई माझी आहे आणि मीच ती लढली पाहिजे, तर ही लढाई आता मीच लढणार, तुम्ही नका स्वतःला त्रास करून घेऊ, तुम्ही चला बरं आता आराम करा, असं कला म्हणते. तर इथे अद्वैत आता कलाचीच वाट बघत असतो, त्याला खूप जास्त राग आलेला असतो. नेमकं घर सोडून जाण्याचं कारण काय हे त्याला जाणून घ्यायचं असतं. तेव्हा कला आता शांतपणे रूममध्ये येते आणि आता चेंज करायला आपली साडी घेऊन जात असते. तेव्हा इथे जात असताना अद्वैत विचारतो कुठे चालली आहेस आता? तेव्हा कला म्हणते कुठे म्हणजे बाथरूममध्ये चालले, मला चेंज करायला नको. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो बाथरूममध्ये जा, कुठेही जा, मार्केटमध्ये जा, किचनमध्ये जा, यापुढे कुठेही जाताना मला विचारायचं. तेव्हा इथे कला म्हणते का आता तुझ्या घरामध्ये राहते, तुझ्या रूममध्ये राहते म्हणून जिथे जाईन तिथे तुला आता सांगून जायचं आहे का मी? तुझी एवढी जबरदस्ती मी सहन करणार नाही, कळतंय ना? तू काय आता पूर्ण वेळ माझ्यावरती लक्ष ठेवणार आहेस का? तेव्हा अद्वैत म्हणतो हो तेच करावं लागणार आहे, कारण तुला सारखं सारखं घर सोडून जावंसं वाटतं ना म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणत असतो आणि का गेली होतीस त्याचं मला कारण हवं आहे, तू कुठे गेली होतीस ते मला सांग. तेव्हा कला म्हणत असते चांदेकर तुझ्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला मी बांधील नाही आहे, आपल्यामध्ये असं काय नातं आहे तेव्हा तू मला एवढं सगळं विचारतोयस. तेव्हा अद्वैत म्हणत असतो हे बघ तू माझ्या घरामध्ये राहतेस, माझ्या रूममध्ये राहतेस, त्याच्यामुळे मला माहिती हवी आहे तू कुठे जातेस आणि का जातेस ते, कळलं ना? तेव्हा इथे कला म्हणत असते हो सॉरी सर, मला माफ करा, तुम्ही तर the great Advait Chandekar आहात, म्हणजे तुम्ही चुकलात बरोबर असलात तरीसुद्धा तुम्हीच बरोबर, हो की नाही? तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो कुठला विषय कुठे घेऊन जाऊ नकोस, आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, कुठे गेली होतीस तू? तेव्हा कला म्हणत असते तुला माहिती आहे चांदेकर मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं देणार नाही, कारण मी बांधील नाही आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो तुला द्यावी लागतील, तुला कळतंय ना, मी जे काही तुला विचारेन ना तुझ्यामुळे मला, माझ्या घरच्या लोकांना, तुझ्या घरच्या लोकांना किती त्रास झाला आहे तुला माहिती तरी आहे का? रात्रभर मी तुला इकडे तिकडे शोधत होतो आणि भेटलीस कुठे मंदिराच्या इथे, मग का गेली होतीस तू बाहेर? तू लोकांचा विचार करत नाही का? त्यांच्या भावनांचा विचार करत नाही का? फक्त दुसऱ्याला त्रास देता येतो तुला. मला उत्तर हवंय खरे, तू कुठे गेली होतीस तू सांग. तेव्हा इथे कला म्हणते बरं सांगते, मी मंदिरात गेले होते. तेव्हा इथे अद्वैत म्हणतो मी का विश्वास ठेवायचा, तू मंदिरामध्येच गेली होतीस? तेव्हा कला म्हणते अरे मी तुला मंदिराच्या बाहेरच भेटले ना, मग मी मंदिरातच गेले होते. तेव्हा अद्वैत म्हणतो हां मग ठीक आहे, मग एवढा वेळ मंदिरात काय करत होतीस? तेव्हा कला म्हणते मी तुझ्यासाठी प्रार्थना करत होती, मी खरं तर सगळ्यांसाठीच प्रार्थना करत होते. हल्ली तू किती माझ्याबरोबर चांगला वागतोयस, माझ्याशी भांडतसुद्धा नाही आहेस तू, एवढी काळजी करतोयस माझी. मूर्त्या चोरीला गेल्या तेव्हा हिरो बनून कशा मूर्त्या परत आणून दिल्यास, सतत माझी बाजू घेत असतोस, सतत माझी काळजी करत असतोस, मग तुझ्यासारखा नवरा सगळ्यांना मिळायला नको का? तेव्हा इथे मी देवाजवळ प्रार्थना करायला गेले होते तुझ्यासाठी. तेव्हा अद्वैत म्हणतो हे सगळं तू मुद्दामून बोलतेस ना, तुझ्या मनात काहीतरी वेगळंच चालू आहे. तेव्हा कला म्हणते नाही चांदेकर, अरे खरंच मी देवाजवळ प्रार्थनाच करायला गेले होते, कारण तू the great अद्वैत चांदेकर एवढा चांगला वागतो सगळ्यांबरोबर, सगळ्यांची किती काळजी घेतो, माझ्याजवळसुद्धा भांडत नाही, मग असा नवरा सगळ्यांना मिळायला हवा, म्हणून तर गेले होते ना प्रार्थना करायला, बाकी काही नाही. बरं चल तुझं चालू दे, मी आता आलेच. आणि ती गेल्यानंतर अद्वैत म्हणत असतो ही खरोखर माझं कौतुक करत होती, माझ्यासाठी प्रार्थना करायला गेली होती की मला टोमणे मारत होती, खरंच कळत नाही आहे, कारण सरळ वागेल ती खरे कुठली, हिला नेहमी वाकड्यातच वागायची सवय आहे असं अद्वैत म्हणतो. तर पुढील भागामध्ये आपण बघूया इथे आता अद्वैतच्या शेजारी कला झोपलेली असते. अद्वैतला जाग आल्यानंतर तो जोरात ओरडतो आणि म्हणतो ए तू इथे काय करतेस, ही माझी जागा आहे, तुला कळलं ना? तेव्हा इथे आता कला म्हणत असते मी खूप जास्त थकली आहे रे. तेव्हा इथे अद्वैत म्हणतो मग मी तुझी गादी टाकून देतो ना, तू खाली जाऊन झोप. तेव्हा इथे कला म्हणते ठीक आहे, दे माझी गादी टाकून. तेव्हा इथे अद्वैत आता गादी वगैरे कलाची टाकून देतो अगदी व्यवस्थित आणि म्हणतो खरे तुझी गादी टाकली, चल आता ये बरं झोपायला खाली. तेव्हा इथे कला म्हणत असते आता एवढा दिवस मी या घरात राहते, या रूममध्ये राहते, त्याच्यामुळे मी सुद्धा या बेडवरती आता आरामात झोपू शकते असं मला वाटतंय, तेव्हा मी इथेच आता झोपणार आहे, गुड नाईट चांदेकर असं म्हणून आता कला झोपून जाते. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो अच्छा म्हणजे आता माझ्याच घरामध्ये राहून एक एक गोष्टींवरती आता कब्जा करणार आहे, आता माझा बेडसुद्धा हिने हिसकावून घेतला, तर इथे आता मला भांडून भांडून कंटाळा आला आहे असं अद्वैत म्हणत असतो. त्याला अगदी आता मनस्ताप झालेला असतो आणि तो आता व्यक्तसुद्धा होत नसतो.